की सुरुवातीला ज्यावेळेस तुम्ही पैशाबद्दल बोलत होते, लक्झरीबद्दल बोलत होते, त्यावेळेस तुम्ही शुक्रग्रहाचा उल्लेख केला की शुक्रग्रह हा लक्झरीचा आहे, पैशाचा आहे.
बरोबर, बरोबर.
तर आता मला जर माझा शुक्रग्रह जर स्ट्रॉंग करायचा असेल तर मी काय इम्प्लिमेंटेशन करू शकतो?
शुक्र ग्रह स्ट्रॉंग करण्यासाठी माणसाने नेहमी साफसुथरं राहावं किंवा बनून ठणून, लेडीजने एक बनून ठणून, असं नाही की बनून ठणून म्हणजे मेकअपच केला पाहिजे, नवीन कपडेच घातले पाहिजे. पण तुम्ही घरात पण Neat and clean राहायचं.
Neat and clean.
तुम्हाला घरातही राहताना प्रॉपर म्हणजे जे काय तुम्ही वेअर करताय, तुमचं टी-शर्ट असू दे, शॉर्ट्स असू दे, घरात जे काय तुमचं वेअर आहे तेही टापटीप आणि नवीन असावं. नवीन म्हणजे न्यू आणलेलं नाही, तर प्रॉपर वॉश केलेलं आहे, नीट अँड क्लीन असावं, आयर्न्ड असावं.
पण नीट अँड क्लीन असावा.
त्यांनी तुमचा शुक्र स्ट्रॉंग होतो.
ओके. म्हणजे पण ही गोष्ट आता मला जाणवते की आपण जे सामान्य कुटुंब असतो ते आपण बाहेर भलेही चांगले कपडे घालतो, पण घरात आल्यानंतर आपण कसंही राहतो.
कसंही राहतो किंवा यूज क्लोथ घालतो, आधीच्या दिवसाचे टी-शर्ट घालतो, घातलेले 2-2 दिवस टी-शर्ट घालतो.
हो. हो, हो. हो.
त्यांनी तुमचा शुक्र डाऊन होतो आणि त्यांनी तुमच्याकडे Laxmi यायला फार लेट होतो. फॉर एक्झाम्पल सांगायचं गेलं तर मला माझे गुरु सांगतात नेहमी की तुझ्याकडे Laxmi आल्यानंतर तू कसा वागशील हे जर तू आधी लक्ष्मीला दाखवलं तर तुझ्याकडे लवकर येणार. सांगायचं तात्पर्य आहे की Laxmi असं म्हणते, Laxmi असं म्हणते, मी तुझ्याकडे आल्यानंतर तू कसा वागणार हे तर मला आधी दाखव, मग मी तुझ्याकडे येते.
ओके.
तर म्हणून बनून ठणून राहणं, प्रॉपर राहणं, साफसुथरं राहणं, ह्याने तुझा शुक्रग्रह स्ट्रॉंग होतो. आग्नेय दिशा तुझी प्रॉपर असेल तर तुझा शुक्रग्रह स्ट्रॉंग होतो. आणि जसं तू विचारलं की शुक्रग्रह स्ट्रॉंग करण्यासाठी काय करू शकतो, तर शुक्रग्रह स्ट्रॉंग करण्यासाठी तू व्हाईट कलरचे कपडे जेवढे आहेत किंवा व्हाईटचे जेवढे शेड्स आहेत ऑफ व्हाईट हे यूज करू शकतो. Because Venus हा जो ग्रह आहे, शुक्र जो ग्रह आहे व्हीनस, त्याचा कलरच व्हाईट आहे.
ओके.
तर तू बघशील सेलिब्रिटी लोकं पण जिकडे जिकडे चांगल्या मोठ्या फंक्शन्सला जातात, पॉलिटिशियन्स, राईट, ते पण व्हाईट, सगळ्यात मोठं उदाहरण राजकारण आहे.
पॉलिटिशियन्स. <chuckles> ते तर सगळ्यात मोठं उदाहरण. <chuckles> हां.
तर पॉलिटिशियन्स पण बघ व्हाईटच वेअर करतात जास्त बघ. आता आपले जे करंट CM आहेत एकनाथजी शिंदे साहेब, तेही व्हाईटच घालतात.
एकनाथ शिंदे साहेब.
तर त्यांचा शुक्रग्रह अपच असणार.
हो.
त्यांनी एवढ्या वर्ष घातलंय, त्याचे त्यांना रिझल्ट आज तू बघतोयस आणि पूर्ण महाराष्ट्र बघतोय. बाकी त्यांनी मेहनत तर केलेलीच आहे किंवा त्यांचं जो क्षेत्र आहे त्याच्यामध्ये ते एवढ्या वर्षाचा अनुभव तर आहे, कर्मकष्टांची जर जोडा आहेच.
हं. हं.
पण शुक्रग्रह तुझा ऑफ घालण्याने, व्हाईट घालण्याने शुक्रग्रह तुझा स्ट्रॉंग होतो. आणि शुक्रग्रहासाठी तुम्ही जर परफ्यूम यूज केलात किंवा इत्तर यूज केलात तर सगळ्यात बेस्ट. Because तुम्ही बोलता ना की जर रील आपण बघतो बघ, सगळे म्हणतात की शाहरुख स्मेल्स वेल, किंवा मोठ्या जेव्हा तू फंक्शनला जातो तेव्हा मोठी मोठी सेलिब्रिटी येतात, ते तुझ्या बाजूने जर पास झाले तर तुला एक फील होतो वेगळा.
हं. हो.
तर त्यांचा परफ्यूमचा असतो, तो त्यांचा इत्तरचा असतो, त्यांचा शुक्रग्रह.
<chuckles> बरोबर. आणि आपण जर एक ऑब्झर्व्ह केलं समजा, तर जे श्रीमंत लोकं असतात त्याचे परफ्यूम पण वेगळ्याच लेव्हलचे असतात.
हो बरोबर, भरपूर महागातले असतात.
आणि हां.
हो
आणि ते आल्यानंतर त्यांचं प्रेझेन्स आपल्याला लगेच कळतं.
हो. तर म्हणूनच परफ्यूम पण आपण कुठून मागवतो जास्त करून, आपले फ्रेंड जर दुबईला असेल तर आपण म्हणतो परफ्यूम घेऊन ये का, परत दुबईचा संबंध आला.
हो. <chuckles> परत दुबईचा संबंध आला.
म्हणून त्यांचा शुक्रग्रह स्ट्रॉंग आहे. तिकडे जास्त करून काय वेअर करतात त्यांचे राजा महाराजा, तिकडचे किंग्स काय घालतात,
व्हाईट व्हाईटच ड्रेस असतो त्यांचा. <chuckles>
तेच आहे. तर शुक्रग्रह स्ट्रॉंग करायचं तर व्हाईट यूज करा, जास्तीत जास्त परफ्यूम यूज करा, इत्तर यूज करा, तुमचा शुक्रग्रह स्ट्रॉंग होईल आणि त्याचे रिझल्ट तुम्हाला लगेच कळतील.